नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. छोले भटुरे बनवण्यासाठी आपण घेतलेले छोले, रवा, मैदा, लिंब, कोथिंबीर, कांदे, टमाटे, आलं लसूण, दही, तेल, मीठ. छोले बनवण्यासाठी लागणारे मसाले: जिरं, लाल मिरची, हळदी पावडर, कस्तुरी मेथी, तेजपान, धना पावडर, खडे मसाले घेतले, त्याच्यात लवंग, मिरी, हिरवी विलायची, दालचिनी, कांदा लसूण मसाला, छोले मसाला, हिंग. छोले आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. छोले आम्ही 7 ते 8 तास भिजून घेतलेत. आपले छोले धुवून झाले, ते आता काढून घेऊया. आपण मसाल्यासाठी कांदा कापून घेतोय. टमाटे पण बारीक कापून घेऊ. आपली चूल पेटली, आता कुकर ठेवू आणि छोले शिजवायचे आपल्याला. त्यासाठी पाणी, त्यात थोडेसे खडे मसाले पण टाकू. तेजपान, हिरवी इलायची, दालचिनी आणि थोडी थोडी लवंग मिरी, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल पण टाकून घेऊ. आता छोले टाकून घेऊ. छोले स्वच्छ धुतलेले त्याच्यामुळे आपण तसंच टाकतोय. आणि आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. तुम्ही त्याच्यात चहा पावडरचं पाणीही टाकू शकता, त्याच्याने पण चव छान येते, पण आम्ही नाही टाकणार. आता झाकण बंद करू. आपल्याला आता भटुऱ्याचं पीठ तयार करायचे, त्याच्यासाठी आपण 5 मिनिटं रवा भिजून घेणार आहे. 5 मिनिटं भिजल्यामुळे तो फुगून जाईल आणि आपलं पीठ छान होईल. आपण हे 5 मिनिटं भिजत ठेवू. आता आपण 1 वाटी रवा घेतलाय, त्यानुसार आपण 4 वाटी मैदा घेतलाय. मैदा आता आपण चाळणीने चाळून घेऊ. आपला चाळून झालाय, त्यात आपण 5 मिनिटापूर्वी जो रवा भिजवला होता तो छानपैकी फुगून आलाय, तुम्हीच बघा. आता तो मिक्स करून घेऊ. आणि हे मिश्रण चांगले मळून घेऊ. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला. आपल्याला आता पिठात पाण्याची आवश्यकता वाटते, आपण पाण्याऐवजी दही वापरणार आहोत. जसं जसं लागेल तशी आपण दही टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ.
आपलं पीठ हे बघा कसं दिसतंय, त्याला पूर्ण चिकनपणा येईपर्यंत आपल्याला त्याला मशागत करायची आणि मळायचे. त्यामुळे आपण अजून 5 ते 10 मिनिटं चांगल्या प्रकारे मळून घेऊ, तेव्हाच आपले भटुरे छान येतात. आपले पीठ मळून झाले, तुम्हीच बघा किती छान प्रकारे मळून झाले. त्यात आता थोडंसं तेल टाकू, परत एकदा. आता आपलं पीठ आपण 1 तासासाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता भाजी करून घेऊ. आपल्या 7 ते 8 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण आता कुकर उतरून घेणार आहोत. आपलीकडे तापले, त्यात थोडे तेल घालू आणि कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आहोत. आपलं तेल तापलंय, आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. अद्रकचे पण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. आपला कांदा भाजून झालाय, त्याला कलर पण छान आलाय. त्यात आता खडे मसाले टाकून घेऊ. आपण छोले शिजताना टाकले होते थोडे खडे मसाले, आता पण थोडे टाकून घेणार आहोत. आलं लसूण. आता शेवटी टमाटे टाकून टमाटे पण भाजून घेणार आहोत. आपला मसाला भाजून झालाय, टमाटे पण मऊ झाले, वाटण्यासाठी आपलं मसाला तयार झालाय. आता काढून आपण पाट्यावर वाटून घेऊ. आपला भाजलेला कांदा, टोमॅटो, खडे मसाले आता आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. वाटण वाटून झाले, ते आता आपण काढून घेऊ. आपली कढई तापली आहे, आपण आता तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलंय, त्यात आता अर्धा चमच जिरं टाकून घेऊ. तेजपत्ता, पाट्यावर केलेले वाटण. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मला छानपैकी तेल सुटले, आता त्यात मसाले टाकून घेऊ. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमच हळद, 1 चमच धना पावडर, 2 चमच छोले मसाला.
वरून थोडी कस्तुरी मेथी. आपले छोले शिजून झालेत, बघू आता शिजले की नाही. हे बघा तुम्हीच, किती छान प्रकारे आपले छोले शिजून गेले. ते आता आपण मसाल्यात टाकून घेऊ. आपण आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त प्रमाणात टाकू शकतो. आम्हाला अजून पाण्याची गरज आहे, त्याच्यामुळे आम्ही पाणी टाकणार आहोत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि शेवटी कापलेली कोथिंबीर. आपले एकदम छान तरीदार छोले तयार झालेत. घट्टपणा पण छान आलाय, एकदम छानपैकी तयार झालेत. आता आपण भटुरे तयार करून घेऊ. एक तास झालाय, आपले पीठ तयार झालंय. ते आता परत आपण एकदा मळून घेऊ. थोडंसं तेल, किती छानपैकी फुगून पण गेलंय आपलं पीठ. आपलं पीठ मळून तयार झालंय. आता आपण भटुरे लाटून घेऊ. भटुरे तळण्यासाठी कढई ठेवली, त्यात तेल टाकून घेऊ. आता आपण भटुरे लाटून घेऊ. भटुरे आपल्याला जास्त पातळ नाही लाटायचे, जाड आणि थोडे मोठे लाटायचे, पुरीसारखे बारीक नाही लाटायचे. आपला भटुरा तयार झालाय, तो आता आपण तळून घेऊया. आपला भटुरा लाटून तयार झालाय, तो आता आपण तळून घेऊ. बघा आपले भटुरे किती छान प्रकारे फुगलेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊ. आता काढून घेऊ. आपले भटुरे छानपैकी फुगले, ते आता आपण काढून घेऊ. आमचे छोले भटुरे तयार झाले. तुम्हाला आवडल्यास नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.